नाईक निंबाळकर साहेब यांचे कार्यकर्ते आहेत, ते गावातच राहतात आणि त्यांनी आम्हाला घरी येऊन धमकी देण्याचा धमकी दिली की आम्ही तुमच्या वडिलांचा कार्यक्रम लावलेलाच आहे, आता तुमचाही कार्यक्रम लावतो. घरी कधी उंबऱ्याच्या आत किंवा गेटच्या आतमध्ये जी लोकं वावरतही नव्हती, आज ती लोकं घरापर्यंत म्हणजे अक्षरशः किचनपर्यंत ती लोकं वावरत होती. नमस्कार, मी वर्षा दिगंबर आगवणे, दिगंबर आगवणे यांची मोठी कन्या. नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला वडिलांना अटक झाली. त्यानंतर नऊ नोव्हेंबरला घराची जप्ती झाली होती. आम्ही आठ नोव्हेंबरला औषध पिलो. त्रास असा झाला की जगदीश कदम हे गावातले म्हणजे रणजीतसिंह नाईक निंबाळकर साहेब यांचे कार्यकर्ते आहेत, ते गावातच राहतात आणि त्यांनी आम्हाला घरी येऊन धमकी देण्याचा धमकी दिली की आम्ही तुमच्या वडिलांचा कार्यक्रम लावलेलाच आहे, आता तुमचाही कार्यक्रम लावतो. कारण घरी कधी उंबऱ्याच्या आत किंवा गेटच्या आतमध्ये जी लोकं वावरतही नव्हती, आज ती लोकं घरापर्यंत म्हणजे अक्षरशः किचनपर्यंत ती लोकं वावरत होती आणि आम्हाला खूप भीती वाटत होती. आणि त्या भीतीच्या ह्याच्यामध्ये आम्ही रणजीतसिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या पत्नी जिजामाता साहेब नाईक निंबाळकर यांना फोनही केला होता आणि त्यांना आम्ही सांगितलं की वहिनी साहेब, आम्हाला खूप भीती वाटते आहे आणि आम्ही अनसेफ फील करतोय, तुम्ही प्लीज याच्यात दखल घ्या, तुम्ही साहेबांना सांगा की हे सगळं कुठंतरी थांबवा. तर त्यांनी त्यांनी मला हे उत्तर दिलं की मला यातलं काहीच माहिती नाही आणि मी काहीच करू शकत नाही आणि त्यांनी फोन ठेवून दिला. मग आम्ही खूप घाबरलो, कारण जी मनस्थिती आत्ता संपदा मुंडेताईची झाली, त्यांना खूप हरेस केलं, त्या खूप घाबरल्या होत्या, तशीच मनस्थिती आमची झाली होती. आम्हाला सपोर्टिव्हला कोण नव्हतं, कारण नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला वडिलांना अटक झाल्यानंतर दोन अवघ्या दोनच दिवसात आमच्या मम्मीवर ही ही झाली होती, केस झाली, त्यामुळे तीही फरार होती. आम्हाला सपोर्टिव्ह असं कोणीच नव्हतं आणि आम्ही घरी दोघीच बहिणी, त्यामुळे आम्हाला अशी भीती वाटून लाग भीती वा भीती वाटायला लागली की आता आमच्यावरही सगळा गेम हे होऊ शकतो, म्हणजे आमच्यावरही कोणीतरी हात टाकेल अशी आम्हाला भीती वाटत होती. म्हणून काहीतरी वाईट होण्यापेक्षा स्वतःचा जीव संपवलेला बरा असं आम्ही असा विचार करून आम्ही दोघींनी औषध पिलं. आणि जप्ती ही माझ्याकडे पुरावे आहेत.
थोडं मोठ्याने
एकदा फक्त तुमचं नाव आणि गाव सांगा ना मोठ्याने.
माझं नाव वर्षा दिगंबर आगवणे, मी फलटणची.
हगवणे की आगवणे?
आगवणे.
बोला, पुढे बोला.
हे सेंट्रल बँक ऑफ इंडिया हे हे सगळे प्रॉपर्टी आहेत ज्या की तारण नाही आहेत, त्यासुद्धा सील केल्या गेल्या आहेत. हे सगळे आहेत.